नळाच्या पाईपलाईनच्या कामासाठी आलेल्या युवकाचा ट्रॅक्टरच्या धडकेत मृत्यू झाला. ही घटना सतरा जानेवारीला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास चिमूर तालुक्यातील नेरी मासळ येथे घडली. अनिल जाधव असे मृतकाचे नाव आहे, तर गोलू गेजिक असे जखमीचे नाव आहे. शुद्धोधन गवई आणि अनिल जाधव हे दोघेही अकोला जिल्ह्यातील डोंगरगाव येथून एक महिन्यापूर्वी मदन अंगाईतकर यांच्याकडे नळाच्या पाईपलाईनच्या कामासाठी चिमूर येथे आले होते. दरम्यान काल शुक्रवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास काम आटपून शुद्धोधन गवई, अनिल जाधव, गोलू गेजिक हे तिघही रूमवर जात होते. जात असताना नेरी मासळ टी पॉईंटजवळ समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरने दुचाकीला जबर धडक दिली. यात अनिल जाधव, गोलू गेजिक, शुद्धोधन गवई गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी धाव घेतली. गावकऱ्यांनी अनिल जाधव आणि गोलू गेजिक यांना चिमूर उपजिल्हा रुग्णालयात भरती केले. परंतु अनिल जाधव यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याला डॉक्टरने नागपूर येथे उपचारासाठी भरती करण्यास सांगितले. दरम्यान जात असताना उमरेड गावाजवळ अनिल जाधव यांचा मृत्यू झाला. ट्रॅक्टर चालकांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास चिमूर पोलीस करीत आहे.